आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी दोन मार्च दोन हजार पंचवीस. विषय: ख्रिस्त येशू. सोनेरी मजकूर. प्रकटीकरण. यानंतर मी मोठ्या जनसमुदायाच्या गर्जनेसारखा स्वर्गातून आवाज ऐकला. ते म्हणत होते, हालेलुया! तारण, गौरव आणि सत्ता आमच्या देवाची आहेत. उत्तरदायी वाचन. प्रकटीकरण. नंतर माझ्यासमोर स्वर्ग उघडलेला मी पाहिला, आणि माझ्यासमोर एक पांढरा घोडा होता. त्या घोड्यावर बसलेल्याचे नाव विश्वासू आणि खरा असे होते, कारण तो न्यायाने निवाडा करतो आणि न्यायाने लढाई करतो. त्याचे डोळे अग्नीच्या ज्वालेसारखे आहेत, आणि त्याच्या डोक्यावर अनेक मुकुट आहेत. त्याचे नाव त्याच्यावर लिहिले आहे. ते नाव काय आहे हे त्याच्याशिवाय इतर कोणालाही माहीत नाही. त्याने आपल्या अंगात रक्तामध्ये भिजविलेला झगा घातला होता. त्या स्वाराचे नाव देवाचा शब्द असे आहे. स्वच्छ आणि पांढरे शुभ्र कपडे घातलेले स्वर्गातील सैन्य पांढऱ्या घोड्यांवर बसून त्याच्यामागे येत होते. त्याच्या तोंडातून एक धारदार तलवार येते जिच्याने तो राष्ट्रांना नमवील, आणि लोखंडी दंडाने तो त्यांच्यावर सत्ता गाजवील. सर्वसमर्थ देवाच्या अतिकोपाची द्राक्षे तो द्राक्षकुंडामध्ये तुडवील. त्याच्या झग्यावर आणि त्याच्या मांडीवर हे नाव लिहिले आहे. गडा उपदेश. बायबलपासून. लूक. लीशिबाच्या सहाव्या महिन्यात, देवाने गब्रिएल दूताला गालीलातील नासरेथ गावी पाठविले. योसेफ नावाच्या मनुष्याशी ज्या कुमारीची मागणी झाली होती, तिच्याकडे गब्रिएलाला पाठविण्यात आले. योसेफ हा दाविदाच्या घराण्यातील होता. तिचे नाव मरिया होते. गब्रिएल तिच्याकडे आला आणि म्हणाला, अभिवादन. तुझ्यावर कृपा झालेली आहे. प्रभू तुझ्याबरोबर आहे. परंतु या शब्दांनी ती अस्वस्थ झाली. आणि या अभिवादनाचा अर्थ काय असावा याचे ती नवल करू लागली. देवदूत तिला म्हणाला, मरिये, भिऊ नकोस, देवाने तुझ्यावर कृपा केली आहे. ऐक, तू गरोदर राहशील, आणि तुला मुलगा होईल, त्याचे नाव तू येशू ठेव.
तो महान होईल व त्याला सर्वोच्च देवाचा पुत्र म्हणतील. आणि प्रभू देव त्याला त्याचा पिता दावीद याचे सिंहासन देईल. याकोबाच्या घराण्यावर सर्वकाळासाठी तो सत्ता चालवील, त्याच्या राज्याचा कधीही अंत होणार नाही. तेव्हा मरिया दूताला म्हणाली, मी कुमारी असल्याने हे असे कसे घडेल? देवदूत तिला म्हणाला, पवित्र आत्मा तुझ्यावर येईल आणि सर्वोच्च देवाचे सामर्थ्य तुझ्यावर सावली करील. आणि म्हणून जे पवित्र बाळ जन्मास येईल, त्याला देवाचा पुत्र म्हणतील. आणि याकडे लक्ष दे, तुझी नातेवाईक अलीशिबा जरी वांझ असली तरी तीसुद्धा गरोदर आहे व तिच्या पोटी पुत्र आहे. आणि ज्या स्त्रीला ते म्हणाले की तुला मूल होणार नाही तिला आता सहावा महिना आहे. कारण देवाला कोणतीही गोष्ट अशक्य नाही. योहान. जगाची उत्पत्ती होण्यापूर्वी शब्द अस्तित्वात होता. तो शब्द देवाबरोबर होता आणि शब्द देव होता. शब्द मनुष्य झाला आणि आमच्यामध्ये राहिला. आम्ही त्याचे गौरव पाहिले. ते देवपित्याच्या एकमेव अशा पुत्राचे गौरव ख्रिस्ताशिवाय दुसरे असू शकत नाही. तो शब्द कृपा आणि सत्य यांनी पूर्णपणे भरला होता. योहान. यहुदी लोकांचा वल्हांडण सण अगदी जवळ आला होता, म्हणून येशू यरूशलेमला गेला. येशू यरूशलेम येथील मंदिरात गेला. येशूला मंदिरात गुरे, मेंढ्या आणि कबुतरे विकणारी माणसे दिसली. काही माणसे मेज मांडून बसल्याचे त्याने पाहिले. ती माणसे लोकांना पैसे बदलून देण्याचा व्यापार करीत होती. येशूने दोऱ्यांचे तुकडे जोडून एक चाबूक तयार केला. मग येशूने त्या सर्वांना तसेच मेंढ्यांना व गुरांना मंदिरातून हाकलून दिले. लोकांच्या पैशाचा व्यापार करणाऱ्यांचे मेज उलथेपालथे केले आणि त्यांचे पैस विस्कटून टाकले. येशू कबुतरे विकणाऱ्यांना म्हणाला, या सर्व गोष्टी येथून घेऊन जा. माझ्या पित्याचे घर विकणाऱ्याची व विकत घेणाऱ्याची बाजारपेठ बनवू नका. वल्हांडण सणासाठी येशू यरूशलेमात होता. पुष्कळ लोकांनी येशूवर विश्वास ठेवला कारण तो करीत असलेले चमत्कार त्यांनी पाहिले. मार्क. नंतर ते उरलेल्या शिष्यांजवळ आले, तेव्हा त्यांना त्यांच्याभोवती मोठा लोकसमुदाय दिसला आणि नियमशास्त्राचे शिक्षक त्यांच्याशी वाद घालीत होते. सर्व लोक येशूला पाहताच आश्चर्यचकित झाले आणि ते त्याला वंदन करण्यासाठी धावले. येशूने त्यांना विचारले, तुम्ही त्यांच्याशी कसला वाद घालीत आहात? लोकांतील एकाने त्याला उत्तर दिले, गुरुजी, मी माझ्या मुलाला आपणकडे आणले. त्याला अशुद्ध आत्मा लागला असून तो बोलू शकत नाही. नंतर त्यांनी मुलाला येशूकडे आणले आणि जेव्हा त्या आत्म्याने येशूकडे पाहिले तेव्हा लगेच त्या मुलाला पिळवटून टाकले. तो जमिनीवर पडला आणि तोंडाला फेस आला आणि तो लोळू लागला. नंतर येशूने त्याच्या वडिलांना विचारले, किती काळ हा असा आहे? वडिलांनी उत्तर दिले, बाळपणापासून हा असा आहे. पुष्कळदा ठार करण्यासाठी तो त्याला अग्नीत किंवा पाण्यात टाकीत असे. परंतु आपण काही करत असाल तर आम्हांवर दया करा आणि आम्हाला मदत करा. येशू त्याला म्हणाला, तू म्हणालास तुम्हाला काहीतरी करणे शक्य असेल तर, परंतु जो विश्वास ठेवतो त्या मनुष्याला सर्व काही शक्य असते. तेव्हा लागलेच मुलाचे वडील मोठ्याने ओरडून म्हणाले, मी विश्वास धरतो. माझा अविश्वास घालवण्यास मदत करा. येशूने लोकसमुदाय त्याच्याकडे धावत येत आहे असे पाहिले तेव्हा येशू त्या अशुद्ध आत्म्याला धमकावून म्हणाला, अरे याला मुके बहिरे करणाऱ्या आत्म्या, मी तुला आज्ञा करतो की याच्यातून बाहेर निघ आणि पुन्हा कधीही याच्यात शिरू नको. नंतर तो अशुद्ध आत्मा किंचाळला व मुलाला अगदी पिळवटून बाहेर निघाला. मुलगा मृतासारखा झाला आणि लोकांना वाटले, तो मेला. परंतु येशूने त्याला हातास धरून त्याच्या पायावर उभे केले आणि मुलगा उभा राहिला. लूक. मग असे झाले की तो एका ठिकाणी प्रार्थना करीत होता. प्रार्थना संपल्यावर शिष्यांपैकी एक जण त्याला म्हणाला, प्रभू, योहानाने जशी त्याच्या शिष्यांना प्रार्थना शिकवली, त्याचप्रमाणे आम्ही प्रार्थना कशी करावी ते आम्हास शिकवा. मग तो त्यांना म्हणाला, जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा असे म्हणा, पित्या, तुझे नाव पवित्र राखले जावो. तुझे राज्य येवो. आम्हाला रोज लागणारी भाकर आज आम्हाला दे, आणि आमच्या पापांची आम्हाला क्षमा कर, कारण आम्ही सुद्धा जे आमचे वाईट करतात त्यांची क्षमा करतो. आणि आम्हाला परीक्षेत आणू नकोस, तर आम्हास वाईटापासून सोडीव. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, मागा म्हणजे तुम्हाला दिले जाईल. शोधा म्हणजे तुम्हास सापडेल आणि ठोठवा म्हणजे तुम्हांसाठी उघडले जाईल. कारण जो कोणी मागतो त्याला मिळेल, जो शोधतो त्याला सापडेल आणि जो कोणी ठोठावतो त्याच्यासाठी दार उघडले जाईल.
योहान. तुम्ही माझ्यामध्ये राहा आणि मी तुम्हांमध्ये राहीन. मी वेल आहे, तुम्ही फाटे आहात. जो माझ्यामध्ये राहतो व मी त्याच्यामध्ये राहतो तोच पुष्कळ फळ देतो. कारण माझ्यापासून वेगळे असल्यास तुमच्याने काही होत नाही. जशी पित्याने माझ्यावर प्रीती केली आहे तशीच मीही तुम्हांवर प्रीती केली आहे. माझ्या प्रीतीत राहा. ज्याप्रमाणे मी आपल्या पित्याच्या आज्ञा पाळल्या म्हणून त्याच्या प्रीतीत राहतो तसेच तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल तर माझ्या प्रीतीत राहाल. माझा आनंद तुम्हांमध्ये राहावा आणि तुमचा आनंद पूर्ण व्हावा म्हणून मी तुम्हाला या गोष्टी सांगितल्या आहेत. योहान. आणि येशूने केलेली दुसरीही पुष्कळ कामे आहेत, ती एकेक लिहिली तर लिहिलेली पुस्तके या जगात ठेवायला जागा पुरणार नाही, असे मला वाटते. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. जेव्हा मनुष्य देवाच्या नियंत्रणाखाली असतो, जो सर्व गोष्टी समजतो, तेव्हा मनुष्याला माहीत असते की देवासोबत सर्व काही शक्य आहे. आजारी लोकांना बरे करणाऱ्या या जिवंत सत्याचा एकमेव मार्ग ख्रिस्त येशूने शिकवलेल्या आणि दाखवलेल्या दैवी मनाच्या विज्ञानात आढळतो. मानवनिर्मित सिद्धांत क्षीण होत चालले आहेत. संकटाच्या काळात ते मजबूत झालेले नाहीत. ख्रिस्ताच्या सामर्थ्याशिवाय, ते ख्रिस्ताच्या सिद्धांतांचे किंवा कृपेच्या चमत्कारांचे कसे वर्णन करू शकतात? ख्रिश्चन उपचारांच्या शक्यतेचा नकार ख्रिश्चन धर्माला दैवी शक्ती देणारा घटक आणि पहिल्या शतकात त्याचे आश्चर्यकारक आणि अतुलनीय यश हिरावून घेतो. खरे लोगो हे स्पष्टपणे ख्रिश्चन विज्ञान आहे, सामंजस्याचा नैसर्गिक नियम जो मतभेदांवर मात करतो, कारण हे विज्ञान अलौकिक किंवा अप्राकृतिक आहे किंवा ते दैवी कायद्याचे उल्लंघन आहे म्हणून नाही. तर ते देवाचा अपरिवर्तनीय नियम आहे, चांगले आहे म्हणून. येशू म्हणाला, मला माहीत होते की तू नेहमीच माझे ऐकतोस, आणि त्याने लाजरला मृतांमधून उठवले, वादळ शांत केले, आजारी लोकांना बरे केले, पाण्यावर चालले. भौतिक प्रतिकारापेक्षा आध्यात्मिक शक्तीच्या श्रेष्ठतेवर विश्वास ठेवण्याचा दैवी अधिकार आहे. चमत्कार देवाच्या नियमाची पूर्तता करतो, परंतु त्या कायद्याचे उल्लंघन करत नाही. सध्या ही वस्तुस्थिती चमत्कारापेक्षा अधिक गूढ वाटते.
हा चमत्कार कोणत्याही प्रकारचा विकार निर्माण करत नाही, तर देवाच्या अपरिवर्तनीय कायद्याचे विज्ञान स्थापित करून मूळ क्रम उलगडतो. केवळ आध्यात्मिक उत्क्रांतीच दैवी शक्तीच्या वापरास पात्र आहे. आज इस्राएलच्या पवित्राला मर्यादित करून आणि विचारून यहुद्यांच्या अपराधाची पुनरावृत्ती होण्याचा धोका आहे, देव अरण्यात मेज देऊ शकतो का? देव काय करू शकत नाही? असे म्हटले गेले आहे आणि खरोखरच, की ख्रिश्चन धर्म हे विज्ञान असले पाहिजे आणि विज्ञान हे ख्रिश्चन धर्म असले पाहिजे, अन्यथा एक किंवा दुसरा खोटा आणि निरुपयोगी आहे. परंतु दोन्हीही बिनमहत्त्वाचे किंवा असत्य नाहीत आणि ते प्रात्यक्षिकात समान आहेत. हे सिद्ध करते की एक दुसऱ्याशी एकरूप आहे. येशूने शिकवल्याप्रमाणे ख्रिश्चन धर्म हा एक पंथ नव्हता. समारंभांची व्यवस्था नव्हती, किंवा धार्मिक विधिवादी यहोवाकडून विशेष देणगी नव्हती, परंतु ते दैवी प्रेमाचे प्रदर्शन होते, जे केवळ ख्रिस्ताच्या किंवा सत्याच्या नावाने नव्हे तर सत्याच्या प्रदर्शनात होते. जसे की दैवी प्रकाशाच्या चक्रात असले पाहिजे. अंधश्रद्धेद्वारे कार्य करणारे विज्ञान किंवा सत्य नाही, किंवा येशूमध्ये प्रकट झालेल्या दैवी उपचार तत्त्वाची मानवी समज नाही, ज्याच्या नम्र प्रार्थना सत्याचे खोल आणि प्रामाणिक निषेध होते. मनुष्याचे देवाशी साम्य आणि मानवाचे सत्य आणि प्रेमाशी एकरूपता. पब्लियस लेंटुलसने रोममधील अधिकाऱ्यांना लिहिलेल्या एका परंपरेनुसार, येशूचे शिष्य त्याला देवाचा पुत्र मानतात. ख्रिश्चन शास्त्रात शिकवलेल्यांनी देव हाच मानवाचा एकमेव लेखक आहे या गौरवशाली समजुतीपर्यंत पोहोचले आहे. कुमारी आईने देवाची ही कल्पना मांडली आणि तिच्या आदर्शाला येशूचे नाव दिले, म्हणजेच जोशुआ किंवा तारणहार. मरियेच्या आध्यात्मिक जाणीवेचा प्रकाश भौतिक कायदा आणि त्याच्या पिढीच्या क्रमाला शांत करून टाकला आणि सत्याच्या प्रकटीकरणाने तिच्या मुलाला जन्म दिला, देवाला मानवांचा पिता म्हणून दाखवून दिले. पवित्र आत्मा किंवा दैवी आत्मा कुमारी आईच्या शुद्ध जाणीवेवर सावली टाकून देतो की अस्तित्व आत्मा आहे. ख्रिस्ताने कायमचे देवाच्या छातीत एक कल्पना वास केली, पुरुष येशूचे दैवी तत्व. आणि स्त्रीने ही आध्यात्मिक कल्पना जाणली, जरी सुरुवातीला थोडीशी विकसित झाली.
देवाचे संतान म्हणून मनुष्य, आत्म्याच्या कल्पनेप्रमाणे, आत्मा सुसंवादी आहे आणि मनुष्य शाश्वत आहे याचा अमर पुरावा आहे. येशू हा मरियेच्या देवाशी असलेल्या आत्म-जागरूक सहवासाचा वंशज होता. म्हणूनच तो इतर पुरुषांपेक्षा जीवनाची अधिक आध्यात्मिक कल्पना देऊ शकला आणि प्रेमाचे विज्ञान त्याचा पिता किंवा दैवी तत्त्व प्रदर्शित करू शकला. येशू काही तपस्वी नव्हता. तो बाप्तिस्मा देणाऱ्याच्या शिष्यांसारखा उपवास करत नव्हता, तरीही नासरेथकरसारखा भूक आणि वासनांपासून दूर असलेला माणूस कधीच जगला नव्हता. त्याने पाप्यांना स्पष्टपणे आणि निर्भयपणे फटकारले, कारण तो त्यांचा मित्र होता, म्हणूनच त्याने हा प्याला प्याला. जर आपण भौतिक इंद्रियांच्या चुकांवर पुरेसा विजय मिळवला असेल आणि आत्म्याला नियंत्रणात ठेवू शकलो तर आपण पापाचा तिरस्कार करू आणि कोणत्याही मुखवटाखाली त्याला दोष देऊ. केवळ अशा प्रकारे आपण आपल्या शत्रूंना आशीर्वाद देऊ शकतो, जरी ते आपल्या शब्दांचा असा अर्थ लावत नसले तरी. आपण स्वतःसाठी निवड करू शकत नाही, परंतु येशूने शिकवलेल्या पद्धतीने आपले तारण साध्य केले पाहिजे. चर्चमध्ये किंवा त्यातून बाहेर पडणाऱ्या सर्व चांगल्या गोष्टींचा आदर केला तरी, ख्रिस्ताला समर्पित होणे हे कबुलीजबाबापेक्षा प्रात्यक्षिकाच्या आधारावर जास्त असते. विवेकाच्या बाबतीत, आपण वाढलेल्या विश्वासांना धरून राहू शकत नाही, आणि अमर ख्रिस्ताच्या दैवी तत्त्वाबद्दल अधिक समजून घेतल्याने, आपण आजारी लोकांना बरे करण्यास आणि पापावर विजय मिळविण्यास सक्षम होतो. लक्षात ठेवा, ख्रिश्चन शहीद, जर तुम्ही तुमच्या स्वामीच्या पायाचे जोडे सोडण्यास पात्र असाल तर ते पुरेसे आहे. आपला स्वर्गीय पिता, दैवी प्रेम, अशी मागणी करतो की सर्व लोकांनी आपल्या गुरु आणि त्याच्या प्रेषितांच्या उदाहरणाचे अनुसरण करावे आणि केवळ त्यांच्या व्यक्तिमत्त्वाची पूजा करू नये. हे दुःखद आहे की दैवी सेवा हा शब्दप्रयोग दैनंदिन कर्मांऐवजी सार्वजनिक उपासनेचा अर्थ घेण्याइतका सामान्य झाला आहे. सुसंवादी आणि शाश्वत अस्तित्वाच्या दाव्यांसाठी सुरक्षा केवळ दैवी विज्ञानातच आढळते. शास्त्र आपल्याला सांगते की, देवाबरोबर सर्व काही शक्य आहे, आत्म्यासाठी सर्व चांगले शक्य आहे.
आपल्या युगात ख्रिश्चन धर्म पुन्हा एकदा आजारी लोकांना बरे करून आणि मृत्यूवर विजय मिळवून दैवी तत्वाची शक्ती प्रदर्शित करत आहे, जसे की त्याने एकोणीसशे वर्षांपूर्वी केले होते. सत्याच्या पवित्र मंदिरात गंभीर महत्त्वाच्या आवाज येतात, परंतु आपण त्यांचे ऐकत नाही. जेव्हा आपल्या जीवनात तथाकथित सुख आणि वेदना निघून जातात तेव्हाच आपल्याला चुकीच्या दफनाची आणि आध्यात्मिक जीवनात पुनरुत्थानाची निर्विवाद चिन्हे आढळतात. विज्ञानात कोणत्याही प्रकारच्या चुकीसाठी जागा किंवा संधी नाही. ख्रिश्चन शक्तीच्या दाव्यांपेक्षा उच्च पुराव्यांसाठी दररोज आपल्यावर मागणी केली जाते. हे पुरावे केवळ आत्म्याच्या सामर्थ्याने पाप, आजार आणि मृत्यूचा नाश करण्यात समाविष्ट आहेत, जसे येशूने त्यांचा नाश केला. आपल्या स्वामीच्या पार्थिव जीवनात आध्यात्मिक कल्पनेच्या प्रतिरूपणाचा एक संक्षिप्त इतिहास होता, परंतु त्याच्या राज्याचा अंत होणार नाही, कारण ख्रिस्त, देवाची कल्पना, अखेरीस सर्व राष्ट्रांवर आणि लोकांवर अनिवार्यपणे पूर्णपणे, शेवटी, दैवी विज्ञानाने राज्य करेल. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी.
कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.